नमस्कार मंडळी, मी Deva Zinjad. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्या वाचकांचं मनपूर्वक आभार मानतो. आभार मानण्याचं कारण खूप मोठं आहे, कारण गेल्या वर्षभरामध्ये एक भाकर तीन चुली ह्या कादंबरीवरती आपण जे भरभरून प्रेम केलंय त्या प्रेमाचा परिपाक म्हणजे गेल्या वर्षभरात ह्या कादंबरीच्या 16 आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. आणि हे केवळ तुमच्यामुळं घडलंय, तुमच्या प्रेमामुळं घडलंय मंडळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे new era publishing house Pune ह्या आमच्या प्रकाशकानं ह्या सगळ्या कादंबऱ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम केलेलं आहे. न्यू इरा पब्लिशिंग हाऊसचं मी मनपूर्वक आभार मानतो. मंडळी, ह्या कादंबऱ्या ज्या ज्या वाचकांपर्यंत पोहोचल्या त्या वाचकांच्या प्रतिक्रिया मला फोनवर, SMSवर, व्हॉट्सअपवर अनेक माध्यमांतून आल्या. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी एक पान ते जास्तीत जास्त 21 पानांचे अमूल्य असे अभिप्राय मला मिळाले आणि ती संख्या आहे 3000. 3000हून अधिक वाचकांनी खऱ्या अर्थानं लिहिलंय, परंतु मी जे मोजले ते 3000 अभिप्राय माझ्याकडे आहेत. सोशल मीडिया असेल, रील असेल, यूट्यूब असेल, ABP माझ्यासारखे चॅनल असतील, विविध वर्तमानपत्र असतील, ह्या सगळ्यांमध्ये एक भाकर तीन चुलीची दखल घेतली गेली. विशेष म्हणजे एक भाकर तीन चुलीच्या अनुषंगानं 10 ठिकाणी जाहीर मुलाखती सुद्धा झाल्या, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा मुलाखती झाल्या. एवढं भरभरून प्रेम ह्या कादंबरीच्या वाट्याला आलं आणि याचं सगळं श्रेय मी पुन्हा पुन्हा वाचकांनाच देतो, कारण वाचक नसते तर एवढी मोठी 424 पानांची कादंबरी कोण विकत घेत आहे? एकतर मराठी वाचलं जात नाही अशा वावड्या, अशी बोंब आजूबाजूला असताना अशा काळामध्ये एवढी मोठी कादंबरी आपण घेऊन वाचताय ही माझ्यासाठी नव्हे तर मराठी साहित्यासाठी खूप आशादायक गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि असे अनेक समीक्षक, वाचक आणि अभ्यासक म्हणतायत की ह्या कादंबरीनं मराठी साहित्याला पुन्हा एकदा एक संजीवनी दिलेली आहे. अनेक वाचक म्हणतायत आम्हाला लढण्याचं बळ मिळालं, वाचनाची प्रेरणा मिळाली, नव्यानं आम्ही वाचायला लागलो, असे अनेक अभिप्राय आहेत. पण तुर्तास आपल्याशी एवढा मला संवाद साधायचा होता तो साधला आणि पुन्हा एकदा मी आपल्या ऋणातच राहणं पसंत करेल. आणि 16 आवृत्त्या संपल्या म्हणून आता आम्ही काय थांबणार नाही, तर 17, 18, 19 अशा 3 आवृत्त्या एकत्रित आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. त्याचे तुम्ही स्वागत कराल, त्या इथून पुढच्या आवृत्त्यांवर सुद्धा भरभरून प्रेम कराल अशी मला पूर्ण खात्री आहे, आशा आहे. धन्यवाद. सोबत आहोत.